सोलापूर मधील मंगळवेढा तालुक्यात येथील हुलजंती धक्कादायक घटना उघडकीस आली आहे दिव्यांग असलेल्या मुलाचे हाल बघवत नसल्यानं मानसिक तणावाखाली असलेल्या आपल्या शेतातील विहिरीत आईनं दिव्यांग मुलासह उडी मारून आत्महत्या केली ही दुर्दैवी घटना बुधवार दिनांक दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली आहे अंबिका इराप्पा माळी वयवर्ष तेहतीस आणि मुलगा विशाल इराप्पा माळी वयवर्ष नऊ असं दुर्दैवी मायलेकरांची नावं आहेत त्या मयातु या घटनेबाबतची माहिती मयत महिलेचा धीर जकरा या दर्याप्पा माळी वयवर्ष सदतीस राहणार गुलजंती तालुका मंगळवेडा यांनी मंगळवेडा पोलीस ठाण्यात दिली आहे याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी गुलजंती येथील रहिवासी असून त्यांचे कुटुंब एकत्र एक असून भाऊ इराप्पा याचा मुलगा विशाल इराप्पा माळी वयवर्ष नऊ हा जन्मापासूनच दिव्यांग होता त्याला चालता चालता फिरता जेवता येत नव्हतं त्याचं संपूर्ण पालनपोषण हे भाऊजय अंबिका करत होती बुधवार दुपारी तीन वाजेच्या सुमारास पेरणी करण्यासाठी तालुका हुलजंती येथील हके यांच्या शेतात फिर्यादी काम करत असताना गावातील उमाशंकर कनशेट्टी यांचा फोन आला की तुमची वहीन अंबिका ही तुमच्या शेतातील विहिरी तिचा मुलगा विशालसह पडून बुडून मयत झालेली आहे असं सांगितल्यानं फिर्यादी तात्काळ सदर ठिकाणी गेले असता तिचा भाऊ इराप्पा आणि गावातील इतर लोकही हजर होते भाऊजे अंबिका इराप्पा माळी वैवर्ष तेहतीस ही विहिरीतच पाण्यात तरंगत मयत स्थितीत होती पुतण्या विशाल इराप्पा माळी वैवर्ष नऊ यास माझा भाऊ इराप्पा यानं विहिरीतून बाहेर काढलं होतं परंतु त्याचीही काही हालचाल दिसून येत नव्हती त्यानंतर गावातील काही लोकांनी भाऊजय अंबिका हिचंही प्रेत विहिरीच्या पाण्यातून बाहेर काढलेले होते भाऊ इराप्पा यास भाऊजे अंबिका ही आत्महत्या का केली असं विचारलं असता भाऊ म्हणाला की काही दिवसांपासून तीस मुलगा विशाल हा दिव्यांग असल्यानं त्याचे हाल बघवत नसल्यानं व मला दोन मुली असल्यानं त्या तणावाखाली होती म्हणूनच तिनं मुलगा विशालसह विहिरीत उडी घेत आत्महत्या केली असल्याचं म्हटलं आहे या प्रकरणांनी पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद म्हणून केली आहे